मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे विधानसभेच्या तयारीसाठी महाराष्ट्रामध्ये दौरा करत आहेत. सोलापूर, धाराशिव यानंतर कालपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लातूरमध्ये आहेत. आज सकाळपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लातूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या बैठकी घेतल्यानंतर मनसेकडून लातूर ग्रामीणमधून मनसेचे शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर होताच आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी संतोष नागरगोजे यांच्याशी बातचीत केली आहे. बघूयात.
सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज हे लातूर दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी विधानसभेच्या तयारीसाठी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी तयारी आहे. आणि आज लातूरमधून, लातूर ग्रामीणमधून संतोष भाऊ नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर आताच नुकतेच या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारचे या ठिकाणी काम केलं जाणार?
आज लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी लातूर ग्रामीणचा उमेदवार मनसेचा म्हणून जाहीर केलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय राजसाहेबांचा आभार मानतो की माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला एवढी मोठी संधी माननीय राजसाहेबांनी दिलेली आहे. त्यासोबतच मी मनसे नेते अमितसाहेब ठाकरे, आमच्या शर्मिला वहिनी, आमच्या मातोश्री आहेत त्या, आणि माझे मार्गदर्शक दिलीप बापू धोत्रे, अभ्यंकर साहेब आणि नांदगावकर साहेब, सगळ्या नेत्या मंडळीचा मी आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी संधी मला या ठिकाणी दिलेली आहे.
लातूर ग्रामीणमधून जर बघितलं तर आपल्याला अनेक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. त्या मनसेच्या वतीने या अडचणी कशा सोडवल्या जाणार आहेत?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवाव्यात म्हणून लातूर जिल्ह्यातलं 2 कृषी प्रदर्शनं मी लातूर जिल्ह्यामध्ये घेतलीत. आतापर्यंत कुठल्याही पक्षामध्ये घेतलेले नाहीत. मी 2 कृषी प्रदर्शनं घेतले, शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नावरती मी आंदोलनं केलेत. आणि हे बाकीचे लोक जर बघितले त्यांनी कुठल्याच प्रकारची कामं या गेल्या 15 वर्षात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ निर्माण झाला त्यावेळेसपासून केलेली नाही. त्याच्यामुळे लोक त्यांना वैतागलेली आहेत. आणि मला त्याच्यामुळे 100% खात्री आहे की लोकांनी जर ठरवलं की फक्त आणि फक्त कामाच्या जीवावरती मतदान करायचं आहे तर लोक मला 100% मतदान करतील, लोक मला स्वीकारतील, मला आशीर्वाद देतील. आणि घराणेशाहीला मतदान करायचं आहे, पैशाला मतदान करायचं आहे असं जर ठरवलं लोकांनी तर मग त्यांना लोक मतदान करतील. त्याच्यामुळं कामाच्या जीवावरती मला विश्वास आहे की 100% मला लोक आशीर्वाद या ठिकाणी देतील.
गेल्या 5 वर्षापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मनसेच्या वतीनं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात आहेत आणि आता या ठिकाणी नुकतीच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संतोष भाऊ नागरगोजे यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
चला.
Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.